क्रांतिकारी कॉम्रेड कल्लाप्पांना चन्नाप्पा होर्तीकर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त मोफत महाआरोग्य शिबिर उमदी येथे आयोजित करण्यात आले आहे. यावेळी उमदी मेडिकल असोसिएशनच्या वतीने सुप्रसिद्ध डॉक्टर श्रीरिष हिरेमठ, डॉक्टर रवींद्र अरळी यांनी उमदी व पंचक्रोशीतील गरजू लोकांनी या महाआरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. यावेळी उमदी येथील सुप्रसिद्ध डॉक्टर क्रांती बिरादार व डॉक्टर राजू भद्रगोड उपस्थित होते. प्रतिनिधी मलकारी वायचळ, MJTV news, Umdi.
शनिवार दिनांक 1 जून रोजी उमदी येथे क्रांतिकारी कॉम्रेड कल्लाप्पांना चन्नाप्पा होती यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त उमदी येथील MUA high school व ज्युनियर कॉलेज येथे मोफत महाआरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. तर या महाआरोग्य शिबिरासाठी मंगळवेढा मल्टी स्पेशालिटी येथील तज्ज्ञ डॉक्टर तसंच उमदी मेडिकल असोसिएशन आणि सर्वोदय परिवार यांच्या वतीनं परिसरातील सर्व गरजूंना या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. तर या आरोग्य शिबिराची वेळ आहे सकाळी 8:30 ते 3:30. तरी गरजूंनी वेळेत येऊन या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन समस्त उमदी गावकरी व सर्वोदय परिवार यांच्याकडून करण्यात येत आहे.
या शिबिरामध्ये मंगळवेढा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे तज्ज्ञ doctor, doctor Manish, doctor Mahesh, doctor Pushpanjali Shinde madam, doctor Arun Kumar Mehendirkar आणि डॉक्टर श्वेता फुले पाटील आणि आपला जत येथील अरळी डॉक्टरांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांचे चिरंजीव ऋषिकेश अरळी सर, ENT आपला I specialist आणि आपला अक्षय कायपुरे सर, BMS MS general surgeon आणि आपला मिरजेहून श्रीरत्न हॉस्पिटल डॉक्टर गुरु बगली खास करून उपस्थित राहणार आहे. हे सगळ्यांच्या सेवेची आपण गरजू उमदी आणि उमदी येथील परिसरातील पंचक्रोशीतील सर्वांनी सकाळी 8:30 ते 9पर्यंत येऊन आपला तपासणी करून आणि हा तपासणी मोफत असणार आहे आणि गरजूंना आपण मोफत ब्लड शुगर आणि HB तपासणी करून देणार आहे. आणि सकाळी 8 वाजता अण्णांचे पुष्पांजलीचा आपला कार्यक्रम इथं सकाळी 8 ते 8:30 दरम्यान होणार आहे. नमस्कार.